नमस्कार मंडळी, नमस्कार शेतकरी मित्रांनो. बघा, आपण हे आपला ऊस आता एकदम मोठा आहे, पाहत असाल तुम्ही. ज्याच्यामध्ये थोडंफार गवत होतं, आपण याच्यामध्ये तणनाशक मारवलो. आता ऊस आपला सात सात आठ आठ दहा दहा कांड्यावर आहे. त्याच्यात थोडंफार गवत होतं, त्याच्यामुळे आपण आता याच्यामध्ये तणनाशक मारवलो. तर तणनाशक मारताना एक काळजी घ्यायची मित्रांनो. हे पहा, आपण आपण कोणतंही काम करताना सरळ चालतो पुढं, तर त्यानं काय होतं, ज्या गवतावर आपण तणनाशक मारलं त्याच्यावर आपले परत पाय पडत्या आणि मग ते एक तर आपल्या अंगाला बी तणनाशक लागतं, आपलं अंग वल्लं होतं आणि ज्याच्या ज्या गवतावर पाय पडली ते खाली गवत मातीत तुडावल्यावानी होऊन जातं आणि मग त्याच्यामुळं ते गवत वाळत नाही. त्याच्यामुळं तणनाशक मारताना एक काळजी घ्यायची आहे. तणनाशक असो किंवा कोणतंही फवारणी असो, कीटकनाशक असो, आपण असं उलटं जर चाललं तर आपल्या अंगावर हे तणनाशक कीटकनाशक हे उडत नाही. आणि आता आपण बघतोय एकदम जहरीला औषध आहे, हाय पॉवरचे औषध आहे, त्याच्यामुळे आपल्या शरीरावर बी त्याचा वाईट परिणाम होतो. आपल्याला तो पटकन जाणवत नाही, पण कालांतराने ते आपल्याला ते तणनाशकचे परिणाम, कीटकनाशकाचे परिणाम आपल्या शरीरावर जाणवत्या. त्याच्यामुळे आपण हे असं उलटं चालायचं आहे, म्हणजे जे तणनाशकामुळे जे गवत वल्लं होतं ते आपल्या अंगाला लागत नाही आणि आपल्या अंगामध्ये तणनाशक हे जिरत नाही, तणनाशक म्हणा कीटकनाशक म्हणा. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनी काळजी घ्यायची आहे. कोणताही तणनाशक फवारणी करताना उलटं पाठीमागं चालून, शक्य असेल तर शक्यतो पाठीमागं चालूनच फवारणी करायला पाहिजे. तुम्हाला जर काही फवारणीविषयी माहिती असेल तर कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद.